हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. प्रसन्न दिवसाची प्रसन्न सुरुवात. पहा, आज ना मी हा माझ्या भावाच्या लग्नात मला सासूरवाडीतनं, म्हणजे माझ्या सासरच्यांकडनं मिळालेली जी साडी होती त्याचा वन पीस शिवलेला आहे आणि तो घातलेला आहे असा पूर्ण. आणि त्याला असं शिवलेलंच जॅकेट आहे, त्या पदराचं जॅकेट असं शिवून घेतलं आहे. आणि ती साडी अशी इटालियन सिल्क ह्या प्रकारातली होती, सेमी सिल्क होती, म्हणजेच आर्ट सिल्क होती. आणि ती थोडीशी जुनी झालेली होती आणि म्हणून ती जपण्यासाठी म्हणून हा ड्रेस मी, म्हणजे गाऊन, वेस्टर्न गाऊन किंवा इंडियन गाऊन हा शिवून घेतलेला आहे. तर असा सोबर कलर आहे, इंग्लिश कलर आहे त्याचा आणि छान दिसतो, मला आवडतो. आणि मुद्दाम स्लीव्ज अशा छोट्या ठेवल्या आहेत कारण मला मोठ्या बाह्या एवढ्या चांगल्या मॅनेज नाही होत त्यामुळे. आणि असा हाफ जॅकेट आहे, ते फक्त पुढून शिवलेलं आहे डिझाईन त्या पदराचं. कसं दिसतंय सांगा. <laughs> चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ म्हटला की एकदम अनंत अशी अडथळ्यांची शर्यत असते. <laughs> बाहेरचे वेगवेगळे आवाज, घरातले वेगवेगळे आवाज आणि वेळोवेळी वाजणारी बेल, असा सगळा डिस्टर्बन्स हे करताना व्हिडिओ करायला थोडासा जरा उशीर होत असतो. त्यामुळे खूप दिवसांनी आज आपण भेटतो आहोत. आज एक नवीन विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे चाळीशीकडनं पन्नाशीकडे वाटचाल, है ना. आणि ही एक Emotional Journey हा आजचा आपला टॉपिक आहे. तर मी गोष्ट छोटी डोंगरा एवढी हे एक सदर करत असते, याच्यामध्ये मी वेगवेगळ्या विषयांवरती बोलत असते. तर आजची जी जर्नी आहे, आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे चाळीशीकडनं पन्नाशीकडे वाटचाल. तर हळूहळू जशी चाळीशी येते ना, तर चाळीशीमध्ये तुम्ही थोडेसे शहाणे होतात. तोपर्यंत तुमचे फुलपाखरी असे जे दिवस असतात स्वप्नपंख असण्याचे, ते संपलेले असतात आणि मग हळूहळू तुम्ही थोडेसे प्रॅक्टिकल व्हायला लागतात. आणि चाळीशी नंतर पन्नाशीकडे जेव्हा तुम्ही झुकायला लागतात आणि पन्नाशी म्हटलं की तुम्हाला भविष्याची चिंता आणि भूतकाळ जास्त आठवायला लागतो, भविष्याची चिंता सतावायला लागते आणि भूतकाळ आठवायला लागतो. मग ती आर्थिक स्थैर्य ह्या प्रकारातली असो किंवा शारीरिक छोट्या मोठ्या कुरबुरी सुरू झालेल्या असतात तर त्याबद्दलची असो, किंवा इमोशनल माणूस जास्त हळवा हळवा होत जातो ह्याच्यानंतर, चाळीशी नंतर साधारण पन्नाशी नंतर माणूस जास्त हळवा होत जातो. तर हे जे मी सांगते आहे हे स्त्री आणि पुरुष हे दोघांच्याही बाबतीत लागू होतं आहे. तर साधारण चाळीशी नंतर पन्नाशीच्या आसपास हा मेनोपॉजचा पिरियड असतो. काही जणांचं चाळीशीमध्ये होतं, काहींचं पन्नाशीच्या नंतर थोडंसं 1-2 वर्षांनी बायकांचा मेनोपॉज येतो. जसा बायकांचा मेनोपॉज असतो तसा पुरुषांचा सुद्धा मेनोपॉज असतो. त्यामुळे हे दोन्ही पण प्रमाणामध्ये सारखंच आहे. त्यामुळे तुम्हाला शारीरिक काही अडचणी यायला लागतात, शारीरिक काही हे व्हायला लागतात, त्रास व्हायला लागतात आणि तिथून तुमची हे सुरू होते. आणि मग अशा वेळेला तुम्हाला भविष्याची काळजी वाटायला लागते, तुम्हाला मुलाबाळांची काळजी वाटायला लागते, आर्थिक स्थैर्याबद्दल म्हणजे जे फायनान्शियल इश्यूज असतात त्याच्याबद्दल काळजी वाटायला लागते आणि माणूस चिंताक्रांत बनत जातो. आणि असं म्हणतात ना की चिता ही निर्जीव देहाला जाळते, पण सदेह जाळते ती चिंता, ओव्हर थिंकिंग. <laughs> माणूस जेव्हा ओव्हर थिंकिंग करायला लागतो तर ते साहजिकच निगेटिव्ह ओव्हर थिंकिंग जास्त असतं, निगेटिव्ह विचारांचं जास्त असतं. आणि हे 40 नंतर 50 नंतर स्पेशली 40मध्ये तुम्हाला आत्मभान यायला सुरुवात झालेली असते, तोपर्यंत तुम्हाला स्वतःबद्दलचे काही गोष्टी नव्याने जाणवायला लागलेल्या असतात, तुमचे स्वतःचे प्लस आणि मायनस हे तुम्हाला जाणवायला लागलेले असतात. पण 50 नंतर मात्र माणूस हळूहळू हळूहळू अलिप्त होत जातो. जसा शरीरामध्ये थोडाफार कोरडेपणा यायला लागतो ना, तसाच नात्यांमध्ये आणि मनामध्ये पण थोडाफार कोरडेपणा यायला लागतो. तर असा हा जो कोरडेपणा असतो ना, तो माणसाला अलिप्त बनवत जातो की प्रत्येक ठिकाणी मी बोललंच पाहिजे का, किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये मी लक्ष घातलंच पाहिजे का, असा एक प्रश्न व्यक्तीला पडायला लागतो. आणि मग हळूहळू जेव्हा असं लक्षात येतं की प्रत्येक ठिकाणी माझं बोलणं गरजेचं नाही आहे किंवा प्रत्येक ठिकाणी मी लक्ष घालणं गरजेचं नाही आहे, मी सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही, सगळ्या गोष्टींमध्ये मी लक्ष घालू शकत नाही, तेव्हा प्रायोरिटीज माणूस ठरवायला लागतो की आत्ता सध्या आपली प्रायोरिटी काय आहे, आपली शरीराबद्दलची काय प्रायोरिटी आहे आणि आपण हेल्थ वाईज किंवा शरीराच्या आरोग्यासाठी काय करू शकतो ह्याच्यावरती जास्त जागरूक व्हायला लागतो किंवा ह्याच्यावरती जास्त काम करायला लागतो. तर अशी ही 40पासून 50कडे चालणारी अशी वाटचाल आहे. तर हे सगळं सांगण्याचा उद्देश असा होता की म्हणतात ना, जुनं जाऊ द्या सरणा लागुनी किंवा मरणा लागे असं म्हणतात ना, आणि नव्याकडे भविष्याकडे जास्त चांगल्या नजरेने हे पहा. तुम्ही हळूहळू थोडाफार स्वतःला वेळ द्यायला सुरुवात करायला पाहिजे आणि ती सकाळपासून करायला पाहिजे. थोडासा व्यायाम, पुरेशी झोप, छानपैकी सूर्यप्रकाशामध्ये जाऊन येणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं, स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं, छोटासा एखादा छंद जोपासणं, वाचणं, या सगळ्या गोष्टी आजच्या काळामध्ये ह्या गोष्टी सगळ्या अप्राप्य होत चाललेल्या आहेत. <laughs> त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं जास्त महत्त्व वाटायला लागतं. जेव्हा मी हा ड्रेस, म्हणजे ही साडी जुनी झालेली होती आणि हा ड्रेस जेव्हा करायचं ठरवलं तेव्हा मला असं वाटलं की हा ड्रेस करून आपण ती साडी वाया घालवतोय का. मग मला कुठेतरी असं वाटलं की ह्या ड्रेसच्या कारणाने ही साडी जपली जाईल, ही आठवण जपली जाईल, कारण ती साडी जुनी झालेली आहे आणि त्या ह्याचं जरा फॅशन गेली आहे म्हणा किंवा तो जर थोडासा आता तुम्हाला दिसतोच आहे, थोडासा जुना झालेला आहे, तर मग ती साडी म्हणून नेसली जाईल का? त्याच्याऐवजी तो ड्रेस म्हणून कधीतरी तर घरात का होईना, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना घरातल्या किंवा सणावारांना जेव्हा पटकन काही रेडी व्हायचं असतं, साडी नेसायला वेळ नसतो, तर अशा वेळेला ती घातला जाईल तो ड्रेस, म्हणून या साडीचा ड्रेस केला. तर अशाच जुन्यातनं नवं हे शोधलं पाहिजे. जुन्या ज्या असतात ना, भूतकाळाच्या ज्या आठवणी असतात ना, त्या जास्तीत जास्त चांगल्या ह्या लक्षात ठेवल्या पाहिजे. कारण माणसाच्या मनामध्ये भूतकाळाच्या आठवणी ह्या ज्या दुःखदायक असतात, ज्या त्रासदायक असतात, त्याच जास्त असतात. म्हणून हे सांगण्याचा उद्देश की ह्या पद्धतीने ह्या ड्रेसचा हे पाहिल्यावरती मला हा विषय सुचला, चाळीशीकडून पन्नाशीकडे वाटचाल. तर मुलाबाळांचे प्रश्न जे असतात, मुलांना आपण आत्तापर्यंत शिक्षण दिलेलं असतं आणि ते त्यांच्या मार्गाला लागलेले असतात आणि हळूहळू मुलं मोठे होत असतात, त्यांचं एक स्वतंत्र अस्तित्व असतं, त्यांचं स्वतंत्र असं जग होत असतं, त्यांचं जग वेगळं होत असतं. जे आपल्या घरामध्ये त्यांचं जग असतं ते हळूहळू त्यांचं जग हे बाहेरचं व्हायला लागतं आणि मग आईवडील हे एम्प्टी नेस्ट सिंड्रोममध्ये येतात आणि आईवडील हे एकटे पडत जातात. तर मग अशा वेळेला आपण आपले मित्रमैत्रिणी, आपलं जे जवळचे लोक आहेत त्यांना जपलं पाहिजे, आपल्या मित्रमैत्रिणींना वेळ दिला पाहिजे आणि मग आपल्या बरोबरीचे समवयस्क जे लोक आहेत त्यांच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवला पाहिजे. तरुण मुलांबरोबर पण जास्त वेळ घालवला पाहिजे, कारण त्यांच्याकडनं तुम्हाला नवीन नवीन गोष्टी कळतात, नवीन नवीन आयडियाज येतात आणि त्यामुळे तुम्हाला त्या कंपनीने एक मस्त फ्रेशनेस येतो, त्यामुळे ते पण गरजेचं आहे. त्याबरोबर एक मॅच्युरिटी जी आलेली असते, आपल्या ज्ञानाचा फायदा बाकीच्यांना झाला पाहिजे. आपलं म्हणजे म्हणतात ना, ते दिलं पाहिजे, दिल्याने होत आहे रे, केल्याने होत आहे रे, त्यामुळे ते दिलं पाहिजे. असं जे ज्ञान असतं आपल्याकडे, आपल्याकडच्या ज्या गोष्टी असतात छोट्या मोठ्या, त्या दिल्या पाहिजे. आता हात असा मोकळा सोडला पाहिजे, त्याबरोबर स्वतःही आनंद घेतला पाहिजे, उपभोग घेतला पाहिजे गोष्टींचा. कारण भविष्याची चिंता करण्यापेक्षा आज जे आहे, वर्तमानाला प्रेझेंट म्हणतात, त्याचं कारणच हे आहे, तो आपल्याला गिफ्ट मिळालेला आहे, प्रेझेंट मिळालेला आहे, म्हणून वर्तमान. तर अशा वेळेला वर्तमानाचा, प्रेझेंटचा आनंद घेतला पाहिजे असं मला वाटतं. या नोटवरती इथेच थांबते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. हा ड्रेस कसा वाटला ते सांगा. तुमच्यापैकी किती माझ्या मैत्रिणींनी असंच साडीचे ड्रेस शिवलेले आहेत ते पण कॉमेंट करून सांगा. Have a good day. सरांगे.